माणूस मेल्याच्या नंतर तोंडात काय घालते तो?
तुळस.
तुळशीचं पान. बरं, तो वारकरी असन तर तुळशीचं पान घालावा, आणि जर कोंबड्या कापिणारा असन तर <laughs> बोकना, असा गांजाचा बोकना घातलेला चांगला तोंडात, वर घेऊन जाईन संग, हाय का नाही? गांजा घाला, नाही तर दोन चार कोंबडीचे पाय द्यावा तोंडात त्याच्या, जाईन वर घेऊन. आयुष्यभर काय केलं यांनी? होय हा. अहो, माणूस मेल्याच्या नंतर एक तुळशीचं पान जर तुम्हाला भगवत प्राप्ती करून देत असेल तर जिवंतपणे तुम्ही घातलेली तुळशीची माळ ही भगवंतासाठी किती प्रिय असेल. तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवाच्या, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा. हा, गळ्यात तुळशीची माळ पाहिजे, कपाळाला चंदनाचा टिळा पाहिजे. हा, मला सांगा, कपाळाला जर तुमच्या गंध नसेल तर खरं सांगा, आपण हिंदू आहोत, आपण हिंदू म्हणून घेण्याचा अधिकार राहिला का आपल्याला? पण गावातले लोक काही काही टवाळखोर असते, ते लय बेकार. स्वतःच्या गळ्यात माळ नसते पण त्या माळ घालणाऱ्याला कवा नीट बोलत नाहीत. स्वतःच्या कपाळाला कवाच गण नसतो पण ते गण लावणाऱ्याला कवा नीट बोलत नाहीत. स्वतः कधीच वारी करत नाहीत पण ते वारी करणाऱ्याला कधी नीट बोलत नाहीत. काय झालं आमच्या गावाकडं तिकडं एका माणसाने गळ्यात तुळशीची माळ घातली आणि सकाळ सकाळ देवाच्या दर्शनाला गेला. लगेच त्याचा विरोधक पुढून आला, बघा गळ्यात माळण पोटात काळ, जगून देना त्याला, घातली माळ तर घालून देना, तुला कम पोट सूळ उठला मोठा, आहे का नाही? बऱ्याच लोकांना दुःख होतं. अहो, एक माणूस कपाळाला मस्तपैकी असा केशरी गंध लावून चालला देवाच्या दर्शनाला, पुढून एक नास्तिक माणूस आला, बघा गंधाचा टिकला चौकून हुकला. म्हणजे आहे का नाही? काय उपाता काय का नाही डोक्याला? हा, एक माणूस आळंदी पंढरीची वारी करायला लागला, पुन्हा नास्तिक माणूस त्याला आडा गेला, बघा करून करून भागला आणि वारीला लागला. ह्या वाक्याचे लेखक तरी कोण येतो मला अजून सापडले नाहीत. म्हणून ऐका, एखाद्याला तुम्हाला चांगलं बोलता येत नसेल तर बोलू नका, पण एखाद्याला वाईट बोलून पाप अंगावर घेण्याचे प्रयत्न करू नका. भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो तुम काटे बनकर मत रहना. ऐका, फूल नाही बनता आलं तरी चालेल, पण कुणाच्या मार्गातले तुम्ही काटे होऊ नका. एखाद्याला मोठं करता आलं नाही तरी चालेल, पण तो स्वतःच्या कष्टानं मोठा होत असेल त्याला आडकाठी टाकू नका. विठाला विठाला.
काड काठी टाकायची नाही. मी तुम्हाला धृतराष्ट्राचं कर्म सांगितलं. अरे केलेल्या कर्माचं फळ भोगावंच लागतंय. तुम्ही आत्ता पाप करताल, आत्ता धन कमावताल, चांगल्या माणसाला विरोध करताल, आता गुदगुल्या होत्या ना, पण जेव्हा ते उगन पेरलेलं नंतर माणूस सुद्धा रडायला शिल्लक राहत नाही, इतकं कर्म वाईट आहे. 14 वर्ष 14 जन्म झाले धृतराष्ट्राचे, केलेल्या कर्माचं फळ चुकलं नाही चुकलं. अजून पुढचं सांगतो ऐका. भीष्माचार्य माहिती आहे तुम्हाला? किती वर्ष तपश्चर्या केली ती भीष्माचार्यानं? कर्म किती वाईट हे सांगतो ना. 60,000 वर्ष भीष्माचार्यानं तपश्चर्या केली. <laughs> आपलं म्हातारं 15 दिवसातून एकदाच घंटी वाजतोय जाऊन, त्याला वाटतं मी झालो सगळ्या गावाचा बाप. <laughs> किती वर्ष तपश्चर्या केली? 60,000 वर्ष तपश्चर्या जर भीष्माचार्यानं केली असेल तर 113 बाणाचं दुःख भीष्माचार्याला का सहन करावं लागलं? सांगा मला तुम्ही गावकरी. एवढं पुण्य केलंय ना, मग 113 बाणाचं दुःख का सहन करावं लागलं? सांगा मामा तुम्ही, तुम्ही सांगा मामा, तुम्ही सांगता का? तुम्ही म्हणता तुम्हाला पाकिट ठरलं ना आम्ही, <laughs> नाही तर मग पैसे आम्हाला द्या आम्ही सांगतो म्हणता. <laughs> असंच कीर्तनात म्हणलं एक जणाला, तुम्ही सांगता का याचं काय? ते म्हणले मला पैसे देत असाल तर मी सांगतो बा, नाही तर नाही सांगत म्हणलं. एक जण आजारी पडला आणि दवाखान्यात गेला. काही काही माणसं लई डोक्यावर पडलेली. दवाखान्यात गेला आणि डॉक्टरला म्हणला मला आजार झालाय. डॉक्टरने तपासलं. डॉक्टर म्हणला कोणता आजार झालाय? ते म्हणला तुम्ही काय शिकलात मग? नाही नाही, कोणता आजार झालाय? ते म्हणला हे बघा, मी जर कोणता आजार झालाय सांगितलं तुमच्याकडून 400 रुपये मी घेईन, आणि तुम्ही जर सांगितलं तर मी 400 रुपये तुम्हाला देईन. आलं लक्षात? असे काय काय पेशंट असतात महाराज. मग भीष्माचार्यानं एवढं पुण्य केलं तर 113 बाणाचं दुःख का भोगावं लागलं? भगवान परमात्मा जवळ बसले, भीष्माचार्य रडायला लागले, हे देवा, अरे 60,000 वर्ष झालं तुझी सेवा करतोय, तुझं नामस्मरण करतोय 60,000 वर्ष, तरी 113 बाण अंगात लागले, ते एवढं दुःख दिलंस. देवाना सांगावं ध्रुव भीष्माचार्य, 60,000 वर्ष तुम्ही तपश्चर्या केली, या केलेल्या तपश्चर्याचं फळ तुम्हाला पुढच्या जन्मात मिळणार आहे चांगलं भोगायला. पण याच्या अगोदरच्या जन्मात जे पेरलंय ते उगलं ना. म्हणले काय पेरलं देवा? मागच्या जन्मामध्ये एक राजा होतात तुम्ही एका नगरीचा, भीष्माचार्य. मग देवा असं सहजा सहज एका रस्त्यानं चालले तर एक सरड्या दिसला तुम्हाला वाटाने. तो सरड्या तुमच्याकडे असा बघत होता टुकू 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 टुकू. गावात बरेच सरडे असते तर रंग बदलिणारे, ते सरडे फिके पडायला लागले आता त्यांच्या पुढं.
तो सरड्या तुमच्याकडे पाहत होता भीष्म पितामह. ते म्हणले मग काही नाही, तुम्ही सहज स्वच्छ अंतकरणानं तुमच्या हातातला बाण घेतला, त्या सरड्यावरती कोणाचा पाय पडू नये म्हणून असा सरड्या उचलला आणि असा बाजूला फेकला रस्त्याच्या. मला सांगा तुम्ही, भीष्माचार्यांनी चांगलं केलं का वाईट केलं? कोणाचा पाय पडू नये म्हणूनच ना. अहो सरड्या बाजूला फेकला तर तो सरड्या पडला एका कुपाटीवरती काट्याच्या. एक काटा त्या सरड्याच्या काळजामध्ये खोडला, एक काटा, एक काटा. त्या एका काट्याच्या बदल्यात 113 बाणाचं दुःख भीष्माचार्याला सहन करावं लागलं. आपण एकदाच घंटी वाजितो, आपला परमार्थ कुठं त्यांचा परमार्थ कुठं. एवढं कर्म वाईट आहे, 60,000 वर्ष तपस्या करून तरी सुद्धा तुम्हाला केलेल्या कर्माचं फळ चुकत नसेल. त्याच्यामुळं तुम्हाला सांगायचंय, ऐका, कर्मा इतकं या जगामध्ये वाईट काय नाही, म्हणून कर्म जपून करा. विठाला विठाला विठाला. आता बघा, आपण इथं एखाद्या करा कीर्तन करा, लोक करीत नाहीत. इथं जेवढं ऐकायचं तेवढं ऐकणार, उठले की निघले घरी की झोपले, सकाळी गेलेच कोणाचं तरी गवत कापून आणायला, हाय का नाही? इथं किती बोंबलं तर सांगा तुम्ही. आता परमार्थ करा, भजन करा, हे इथली इथं ऐकणार, ज्यांना ऐकायचं ते ऐकतात, बाकी सगळं प्रपंचात मन गुंतलेले. बरं, संतांनी, प्रत्येक संतांनी सांगावं, प्रपंचासारखं दुःख कशातच नाही, कशातच. तरी आपले मन कुठं गुंतलेले? प्रपंचात गुंतलेले. हा बर, कधीपर्यंत? शेवटच्या श्वासापर्यंत. मला.